नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. आज आहे दहा जानेवारी दोन हजार पंचवीस आणि आज आपण कापूस बाजारभाव पाहणार आहोत. कापूस बाजारभाव गेल्या चांगले काही दिवसांपासून चांगले दर आपल्याला बाजारामध्ये मिळत आहेत. म्हणजे लोकल मार्केट असेल किंवा मोठं मार्केट असेल, प्रत्येक कापसाला रेट जो आहे हा वाढत चालला आहे. तर आज काय रेट आहे आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल किंवा तुम्हाला कापूस बाजारभाव डेली अपडेट पाहिजे असेल तर आजच आपल्या Green gold Agri चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत मार्केट कशा पद्धतीनं चाललंय आणि त्याचा बाजारभाव काय असणार आहे, स्थानिक बाजारभाव काय असेल, त्यासोबत खुले बाजारभाव काय असतील, तर हे जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. एक कालचा जर आपण बाजारभाव पाहिला तर त्रेपन्न हजार ते चोपन्न हजार तीनशे रुपये हा दर आपल्याला गठांचा पाहायला मिळाला होता. चोपन्न हजार तीनशे वरून आज मार्केट थोडंसं घसरलेलं आहे, शंभर रुपये कमी झाले आणि चोपन्न हजार दोनशे रुपयावर हे मार्केट आज थांबलेलं आहे. परंतु याच्यामध्ये तर तुम्हाला फारसा काही बदल पाहायला मिळणार नाही, म्हणजे दर जो आहे तोच दर तुम्हाला इथं पाहायला मिळणार आहे. साधारणतः सात हजार शंभर ते सात हजार दोनशे रुपये हा स्थानिक बाजारपेठेतला दर आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यासोबतच साधारणतः इथं आठ हजार ऐवजी आता आठ हजार होणार नाही तर सात हजार नऊशे रुपये जे आहेत तर हे खुले बाजारभाव होतील. म्हणजे ज्या ठिकाणी खुली बोली लागते त्या ठिकाणी जर इथं शंभर रुपये कमी झाले तर खुल्या बोलीमध्ये सुद्धा शंभर रुपये कमी होतात, कारण हा जो दर आहे हा सी ए आयचा ऑनलाईन दर आहे आणि या दरापेक्षा जास्त दर कोणतेही व्यापारी देत नाही. त्यामुळं जिथं खुले दर घेतले जातात तिथं मात्र आपल्याला शंभर रुपये जे आहे हे कमी झालेले पाहायला मिळणार आहेत. त्यानंतर तीस एम एम मध्ये सुद्धा जवळजवळ आठ हजार पाचशे ते आठ हजार सहाशे रुपये दर चालू आहे. याच्यामध्ये ही शंभर रुपये कमी आज आपल्याला पाहायला मिळणार आहेत. त्यानंतर एकूण परिस्थिती जर पाहिली तर इतर राज्यातील परिस्थिती काय आहे किंवा इतर राज्यामध्ये काय परिस्थिती आहे, तर राजस्थानमध्ये आज सलग तिसरा दिवस आहे. राजस्थान राजस्थानमध्ये आज एकही रुपया वाढलेला नाहीये किंवा कमी झालेला नाहीये आणि राजस्थानमध्ये हा सलग तिसरा दिवस आहे. इतर राज्यातील मार्केट चार दिवस झाले वाढलेलं, परंतु राजस्थानमध्ये एकही दिवस वाढलेला नाहीये आणि आज कमी पण झालेला नाहीये. आता मध्य प्रदेशमध्ये काय आहे तर मध्य प्रदेशमध्ये सुद्धा आज शंभर रुपये कमी आहेत, चोपन्न हजार दोनशे रुपये तिथेही दर झालेला आहे. त्यानंतर कर्नाटक तेलंगणामध्ये सुद्धा चोपन्न हजार मार्केट झालेलं आहे, तर त्या ठिकाणी सुद्धा आज शंभर रुपये कमी झालेली आहे. आणि गुजरात पंजाब या ठिकाणी सुद्धा शंभर रुपये कमी होऊन चोपन्न हजार चारशे रुपये आपलं मार्केट झालेलं आहे. त्यासोबत हरियाणामध्ये सुद्धा शंभर रुपये कमी होऊन चोपन्न हजार चारशे रुपये मार्केट एवढं झालेलं आहे. आता याच्यामध्ये शेतकरी विचारत असतील की बा काय करावं, कापूस विकावा की ठेवावा, बरेच शेतकरी विचारतात. तर सरळ सरळ आहे, जर कापूस कमी होत असेल तर अशा वेळेस थांबवून घ्यावं, जसं जसं कापूस वाढेल तसं तसं कापूस विक्री करावा. इथून पुढेही बाजारभाव जे आहेत हे कमी जास्त कमी जास्त होत राहतील.
आताही स्टेबल भाव आहे साधारण सात हजार शंभर, सात हजार दोनशे हा रेट आपल्याला पाहायला मिळतोय. याच्यामध्ये आणखी वाढ होईल, परंतु ती वाढ कधी पाहायला मिळेल? एक काही प्रमाणात मार्केट उतरेल, त्याच्यानंतर परत वाढेल, परत उतरेल, परत वाढेल. ही परिस्थिती जी आहे ही मार्केटमध्ये कंटिन्युअसली चालू असते. कधीच एक समान पंधरा दिवस तेजी किंवा महिनाभर तेजी ही राहत नाही. आठ दिवस तेजी, आठ दिवस मंदी हे आपल्याला पाहायला मिळतच. म्हणून शक्यतो तेजी असल्यानंतरच आपला कापूस जो आहे हा विक्री करा, जेणेकरून तुमचं होणारं नुकसान टळेल. मित्रांनो, अशाच कापूस बाजारभावासाठी आपल्या Green gold Agri चॅनलला फॉलो करत राहा. धन्यवाद.